गेलो सर, आमचे नारायण दादा भेटला, परिसरात गेले तर ईश्वर दादा असतील किंवा पाटील साहेब, अनेक लोक, ही चेहरे सगळे आमचे परिचयाचे आहेत आणि वेळ अगदी 15 ते 20 मिनिटाचा आहे, त्यामुळे मुख्य विषयाकडेच वळतो. ज्या राजाचं नाव घेतल्याशिवाय या मातीचा इतिहास पूर्ण होऊ शकत नाही आणि 400 वर्ष ज्यांनी या शेतकऱ्यांचा राजा म्हणून बिरुदावली मिळवली, तो तुम्हा 12 बलुतेदार 18 पगड जातीच्या लोक शेतकऱ्यांचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. ज्या पुण्याच्या मातीमध्ये तुम्ही आम्ही आहोत, या पुण्याच्या मातीमध्ये इंग्रजांना भेटायला जात असताना शेतकऱ्याचा वेश परिधान करून या मातीमध्ये शेतकऱ्यांकरता कोण आहे हा प्रश्न ज्या युगपुरुषाने विचारला आणि 200 एकर जमीन घेऊन शेती कशी करावी हे शेतकऱ्यांना त्या काळामध्ये दाखवून दिलं, ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले. छत्रपती शाहू महाराज तुम्हाला आम्हाला राजा म्हणून माहिती असतील, पण ऊसाचे मळे, चहाचे मळे, पन्हाळा टी नंबर 4 या वेगवेगळ्या प्रकारचे चहा घेऊन शेतकरी जिवंत ठेवायचं काम ज्या राजानं केलं आणि शेतकऱ्यांच्या पोरांना शिकवून त्यांना आरक्षणाच्या माध्यमातून पुढे आणायचं काम ज्यांनी केलं, ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज. आणि या सगळ्यांच्या विचारांना त्यांनी भारतीय संविधानामध्ये अंतर्भूत करत असताना खोताना लुबाडलेल्या जमिनी शेतकऱ्यांना मिळवून देण्याकरता खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक संघर्ष उभा करून विचाराची ज्योत प्रज्वलित केली, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह तमाम महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. विचारपीठावर ज्यांच्या प्रतिमांचं पूजन करून या निर्धार बैठकीला तुम्ही आम्ही सुरुवात केली, ते युगात्मा आणि खऱ्या अर्थानं एका सुपर क्लास 1 दर्जाचा परदेशामध्ये नोकरीला असणारा एक तरुण एका उच्चभ्रू श्रीमंत कुटुंबामध्ये, एका चांगल्या कुटुंबामध्ये जन्माला आल्यानंतर स्वित्झर्लंड सारख्या देशामध्ये राहावं, जगातल्या वेगवेगळ्या देशात फिरावं, टपाल सेवेमध्ये काम करावं आणि ते करत असताना भारतामध्ये यावं आणि भारतामध्ये आल्यावर शेतकऱ्यांची दयनीय परिस्थिती बघावी आणि परिस्थिती बघितल्यानंतर इथल्या शेतकऱ्यांमध्ये बदल झाला पाहिजे, इथली शेतकरी उभी राहिले पाहिजेत आणि त्याकरता महाराष्ट्राच्या भारताच्या मातीमध्ये संघर्ष उभा करावा आणि तो संघर्ष इतक्या उच्च कोटीवर न्यावा की भारतातल्या प्रत्येक राजकीय नेत्याला, सामाजिक नेत्याला असं वाटायचं की मी त्या स्टेजवर जाऊन एकदा बोललं पाहिजे. असं शेतकऱ्यांचं स्टेज ज्यांनी उभं केलं, शेतकरी संघटना नावाचा लाल बिल्ला खांद्याला लावल्याशिवाय आमचा बाप घरातून बाहेर पडत नव्हता, त्या शेतकरी चळवळीची स्थापना ज्यांनी केली ते युगात्मा शरद जोशी. मग अशा अनेक सर्वांनीच भगतसिंगांचा उल्लेख केला. आम्ही तरुण आहोत, तरुण आहोत आणि तरुण असताना भगतसिंगांचं सगळं वाचन बहुतांश आवडतं, लिहिलेलं आवडतं, पण भगतसिंगांचं एक जे शेर मला लिहिलेलं आवडतो, की इस कदर भगतसिंगाला जेव्हा कोणतरी विचारायचं की भगतसिंग, तरुण आहेस, या वयामध्ये प्रेम केलं पाहिजे, कुटुंबाला वेळ दिला पाहिजे, बायकोसोबत राहिलं पाहिजे, हे काय चाललंय? चळवळ, क्रांती, विचार, इंग्रज, हे काय चाललंय? आणि त्यावेळी भगतसिंग जे वाक्य म्हणायचं ते वाक्य सगळ्यात महत्वाचं आहे. इस कदर, इस कदर वाकिफ है मेरी कलम मेरे जज्बातों से, इस कदर वाकिफ है मेरी कलम मेरे जज्बातों से कि मैं अगर इश्क लिखना चाहूं तो वो इनकलाब लिखती है. आणि त्या भगतसिंगांच्या विचाराचं पूजन, भगतसिंगांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी आपण केलं.